नमस्कार फ्रेंड्स, आ तुम्ही जो टाकाऊ गाऊन आहे आणि तो फेकून देता, तो फेकून न देता त्याचा टाकाऊपासून टिकाऊपणा कसा करता येईल हे आज मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, माझा हा गाऊन आहे आणि मी काय केले हे पहा, मी याला आता कट करून घेतलेला आहे अर्धा आणि आता कट करायचा आहे. तर ह्याचं काय करायचं, असं आपण याला तक्ते जे राहतात की नाही, ह्या गाऊनपासून तक्त्याला खोळ बनवू शकते, म्हणजे आपण पैशाची इथं बचत करू शकतो. हे पहा, मी आता असा कट करून घेतलेला आहे. आपला आपलं जेवढे हे असेल आपल्या तक्त्याप्रमाणे हे असं मी कट करून घेतलं आहे इथून. आणि याला आपल्याला सुई पण लावायची गरज नाही, काहीच नाही. अवघ्या पाच ते दहा मिनिटात आपण याला बनवू शकतो. बघा फ्रेंड्स, मी असा कट करून घेतलेला आहे. माझा हा खराब झालेला आहे प्लाझो आणि तो मी, आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये काय होते, एक म्हणजे दोन पाय असतात ते दोन तक्त्याला येऊन जातात. हे आता माझा कसा तक्ता थोडा मोठा आहे त्यामुळे मी इथं जे हे राहते तिथं मी इथपर्यंत शिवून घेणार आहे. हे पहा फ्रेंड्स, मी एका पायाच्या एका याला तक्त्याला तयार केलेला आहे. बघा, अवघ्या पाच ते दहा मिनिटाचंच काम आहे. आता हा झाला एक तक्ता. आता हा आपण हा दुसरा याचा तक्ता तयार करू. म्हणजे एका कलरचेच दोन तक्ते एकही रुपया न खर्च करता आणि टाकाऊपासून टिकाऊ बनवायला आपण. हा पहा, माझा हा पहिला असा तक्ता होता. आता मी काय कराय केलं, याला खोळ केली त्याच्या सोबतच्याला आणि आता याला आपण खोळीमध्ये आता टाकून घेणार आहोत. काहीच नाही, कुठं शिलाई मारायची नाही, काही नाही. हे पहा, पहा आता याला आपण जोडून घेणार आहोत. पहा फ्रेंड्स, आता इथं मी असं फोल्ड केलेलं आहे, काहीच नाही, फक्त पायामध्ये टाकून कट करून असं त्यामध्ये तक्ता टाकून घेतलाय. आता इथं बांधायचं आपण दोऱ्यानं चांगल्या आणि इथेही बांधायचं, उलट करून याला बांधून टाकायचं. तुमचा तक्ता कव्हर तयार होते.
हे मी त्याची लेस काढून घेतलेली आहे अशी. आता लेस काढून घेतली, इथं आपण आता गाठ पाडून टाकायची उलटा करून आणि त्यामध्ये खोळ घालूत आता आपण. तर माझा हा म्हणजे कसं आपल्याला घरामध्ये सहसा कसं कंटाळा येते जास्तच घालून, आणि माझंही तसंच आहे. हा खराब झालेला नव्हता, पण मी दोन वर्ष झाले याला वापरते आणि मला घालून घालून आता याचा कंटाळा आला होता. मग मी एक आयडिया केली, म्हणलं चला आता आपण काय करू, याला मस्त कव्हर बनवू आणि ह्याचेच नाही तर उशीलाही तुम्ही याचे कव्हर बनवू शकता. तर तुमच्या घरी जर प्लाझो असेल आणि थोडाफार कुठं फाटलेला असेल तर त्याला टाकून न देता त्याला उपयोगी आणा, आपली पैशाची बचत होते. याला उलटं केलं, आता आपण याला गाठ पाडून घेऊ. शिवायचं नाही, काही नाही, काहीच टेन्शन नाही, साधं सोपं काम आहे. उलटं केल्यावर थोडंसं असं आपण टाकून बघायचं. हे पहा, मी टाकून पाहिलं म्हणजे मला कुठं गाठ पाडायची. आता इथं अशी मी गाठ पाडू शकते, किंवा मग तुमचा मोठा असेल तर इथं थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आपण सुईने आणि इथं मग गाठ पाडायला जमतो. आणि इकडे तसंच थोडंसं हे पहा, असं गाठ पाडायला ठेवायची, इथं गाठ पाडून द्यायची. आपण आता पाहू. माझा आता इथं थोडासा प्रॉब्लेम यायला, तर मी आता इथं सुईने थोडंसं फोल्ड करून म्हणजे शिवून घेणार आहे आणि नंतर त्याला गाठ पाडणार आहे. हे पहा इथपर्यंत फ्रेंड्स, मी इथं असं शिवून घेतलेलं आहे. हे पहा फ्रेंड्स, इथं आता मी असं शिवून घेतलेलं आहे. आता आपल्या तक्त्याची साईज बरोबर झालेली आहे. आता आपण काय करू, इथं अशी गाठ पाडून मी तुम्हाला दाखवते. पहा, बरोबर इथं अशी मध्यभागी गाठ पाडून द्यायची आणि खरंच आपला विकत घेतल्यासारखा असा प्लाझो म्हणजे प्लाझोचा उशी आपल्याला तक्त्याची खोळ तयार झालेली दिसते. असं माझ्याकडं टाकाऊ एका अशी नाडी होती, मी त्याला कट करून इथं गाठ पाडण्यासाठी घेतलेलं आहे. हे असं इथं आता आपण मस्त फोल्ड करून घेऊ. इथं पाय ठेवायचा म्हणजे आपल्याला एकटा असेल तर गाठ पाडता येते, नाहीतर मग याला दोन माणसं लागतात समज. आपण सहसा तर एकटे असं पाया ठेवून करू शकतो. हे पहा फ्रेंड्स, मी इथं अशी गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपण याला सोयीचं करून घ्यायचं. पहा आता विकतच्या खोळीसारखे दिसायले हे, बरोबर मध्यंतरी नुसती गाठ पाडून याला शिवलं नाही, काहीच नाही. मी इथे गाठ पाडली आणि आपण यामध्ये ही खोळ तयार झालेली आहे आपली आता तक्ता खोळ. यामध्ये आपण आता आपला हा तक्ता टाकून घेऊ.
बघा फ्रेंड्स, हे पहा, आपला विकतचा तक्ताच घेतल्यासारखा कलर याचा छान आहे. माझा काही खराब झालेला नव्हता, पण मला हा कंटाळा आलता म्हणून मी याच्यापासून हे बनवायले. असंच तुम्ही हे कलर उडलेला असेल तर हे नक्की करून पहा. आता आपण इथं गाठ पाडून घेऊ. हे जरी तुम्ही ह्या त्याची काढलेली लुजर असते त्याची जरी पाडली तरी चालते, पण सहसा निब्बर असावं ती गाठ पाडण्यासाठी दोरीतील. असे करू शकता, इथं नाडी येऊन असं सुईने फोल्ड करायचं आणि इथं दोरीने असं नाडी जसं आपण विकत घेतो तसंही करू शकतो. पण मी गाठच पाडत आहे, माझ्याकडे वेळ नाही आहे म्हणून मी गाठ पाडत आहे. पहा, तुम्ही काय करायचं, इथं असं दोरी टाकून फोल्ड करून सुईने घ्यायचं आणि इकडून असं बांधायचं. झाला विकत सारखाच कव्हर तयार. पहा, हे बघा, आता मी दोरी घेतलेली आहे आणि दोरीने आता इथं गाठ पाडून टाकते. झाल्या तयार आपल्या तख्ता खोळी. पहा, यामध्ये तुमचे प-, पैसे पैसे बचत होतात, हे नक्की करून पहा आणि मला लाईक्स, कमेंट्स आणि शेअर करा आणि मागील माझे व्हिडिओ बघायला विसरू नका, ते नक्की बघा, त्यामध्ये खूप असं काही तुम्हाला शिकण्यासारखं आहे. Okay, bye friends, see you again.